आये आये ekvira माते की.
तर मित्रांनो, या व्लॉगची सुरुवात केली श्री आई एकविरा देवी देवस्थान पायथा मंदिर vehargav या मंदिरातून. मंदिरातून सरळ निघालो आईच्या भेटीला. तिथे मित्रांनी प्रत्येकाने मानवंदना एक नमस्कार करून निघालो सरळ डोंगरावर. नमस्कार करून सर्वांनी आये आयलो अशी हाक देत निघाले सरळ डोंगरावर. आपल्या agri koli लोकांची शान एकविरा आई देवस्थान lonavala. या व्लॉगमध्ये तुम्हाला आमच्या ग्रुपची एन्जॉयमेंट बघायला मिळणार. आईच्या स्वर्गात चढताना आम्हाला निसर्गातील काही दृश्य बघायला मिळाले. आम्ही मित्र ग्रुप परिवार सरळ आईच्या भेटीला नाचत गाजत निघालो. डोंगरावर चढताना एवढी मजा आली की काही बोलूच नका. निसर्गातील सुंदर दृश्य तुम्हाला इथे पाहायला मिळेल.
एकविरा माते की.
डोंगरावर चढता चढता मुसळधार पाऊस लागला.
मुसळधार पावसाचा आणि डोंगरावरून वाहणाऱ्या झऱ्याचा
जाय जाय परत परत.
हे दृश्य पाहून माझ्या मित्रांनी तर धिंगाणाच घातला.
भिजले.
दत्ता भाऊच्या दुकानातून आईसाठी एक तळी आणि ओटी घेतली. आई माऊलीचा उदो उदो ही हाक देत आम्ही सरळ निघालो आईच्या चरणाशी.
आई तुझे डोंगराला येतय ग. Wow, it's looking like a wow. ढगाळा कलाली की आईचा डोंगर असाच घर असतो आणि हेच आमचं स्वर्ग, हीच आमची भूमी, स्वर्गभूमी.
तिकडे घेऊन जातात एकट्या मुलाला.
भर पावसात पोरं आईच्या दर्शनाला आल्यात, कारल्याला आल्यात आपल्या. हेच आमचं स्वर्ग, हीच आमची जन्मभूमी. बघा इतका मोठा पाऊस पडतोय, झरणा बघा झरणा. पण पोरं या पावसात सुद्धा आल्यात एकवीरा आईच्या दर्शनाला.
Ekvira मातेचे दर्शन घेऊन आम्ही बाहेर आले आणि आपल्या agri koli ताईच्या गाणं ऐकून आपली ग्रुपमधील मुलंसुद्धा त्यांच्यात सामील झाली. आपल्या agri koli ताईचं हे गाणं तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, कसा वाटला हा ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या agri koli मित्रांसोबत शेअर करा.
कारल्याचे डोंगरावर पोरं आयल्यान गो, कारल्याचे डोंगरावर पोरं आयल्यान गो, कारल्याला.
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. या ब्लॉगची आम्ही इथेच एंडिंग करतोय आणि हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा.